दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. महानगरपालिका Nashik सातपूर विभागीय कार्यालय येथे गणेशोत्सव दोन हजार चोवीसच्या बाबत गणेश मंडळ व मनपा अधिकारी व police विभाग यांची संयुक्त मीटिंग आयोजित करण्यात आली होती. या मीटिंगमध्ये व्यापारी मित्र मंडळ सातपूर, छत्रपती शिवाजी महाराज मंडई मित्रमंडळ, अमरज्योत मित्र मंडळ सातपूर गाव, श्री सुनील हिरामण शेठ मित्रमंडळ, पी एल ग्रुप मित्रमंडळ, शिवराज युवा प्रतिष्ठान, रायगड प्रतिष्ठान, अशोकनगर मंडळाचे पदाधिकारी, अध्यक्ष तसेच सातपूर विभागीय अधिकारी अंबादास गरकळ, ललिता हिरामण शिंदे, घनकचरा व्यवस्थापन विभाग चिंतामण पवार, घनकचरा व्यवस्थापन विभाग संजय कोठुळे, जाहिरात मिळकत परवाना विभाग मनोहर बेंडकुळे, तानाजी निगळ, अतिक्रमण विभाग सुशांत शेळके, विद्युत विभाग डी एस कोल्हे, बांधकाम विभाग तसेच सातपूर police ठाण्याचे अधिकारी बटुळे व शिंदे उपस्थित होते.
रस्ते व्यवस्थित असावे, खड्डे, लाईटीचा प्रादुर्भाव असं काही प्रॉब्लेम येऊ नये. आणि जिथे जिथे मंडळांना लाईटीची गरज आहे तिथे काय पर्याय असेल तो मंडळांना सुचवावा. दुसरी गोष्ट, हे जे निर्माल्य असतं दहा दिवसाचं, तर रोज निर्माल्य कलेक्शनसाठी महापालिकेने एक निर्माल्य रथ तयार करावा वेगळा. त्याच्यात फक्त गणेश मंडळांचे सातपूर प्रभागातली सर्व निर्माल्य एका ठिकाणी गोळा केलं जाईल. आणि विसर्जनाच्या वेळेस त्या ज्या मूर्ती संकलित होत्या त्या तुम्ही विसर्जित करता, परंतु ते काही जरा डो लोकांच्या डोळ्यात येतं का इथे टाकल्या तिथे टाकल्या, तर ते थोडंसं अंधार पडल्यानंतर करा, काही हरकत नाही, आमचं त्याच्याबद्दल दुमत नाही.
मंडळाच्या गणपती उत्सव निमित्त आज सर्व उपस्थित झाले, त्याबद्दल मी महापालिकेच्या वतीने सर्वांचे आभार मानतो. आणि आपण ज्या पण सूचना मांडल्या त्याचा पुरेपूर आम्ही दखल घेऊ आणि अतिक्रमण विषय असेल, बांधकामचे असेल, लाईटचे असेल, सर्व सुविधा पुरवल्या जातील. तरी मी पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो, आभार मानतो. धन्यवाद.
नियुक्ती आपल्या विभागाकडून केलेली आहे. आणि एकच आहे फक्त की जर तुमचा एखादा ग्रुप असेल तर त्या एखाद्या ग्रुपमध्ये आमच्या एका कर्मचाऱ्याचा नंबर ऍड करून घ्या. आणि जर समजा एखाद्या ठिकाणी आमची जर गाडी येत नसेल तर कृपया त्या ग्रुपवर फक्त त्यांना मेसेज टाकत चला किंवा त्या व्यक्तीला तो मेसेज टाकत चला की या या ठिकाणी गाडी येत नाही. कारण काय होतं, एखाद्या कर्मचाऱ्याला जर ती माहीत नसेल की बाबा या ठिकाणी गणपती आहे आणि त्या ठिकाणी जायचं आपल्याला, काही ठिकाणी मिस होऊ शकतं, तर त्याबद्दल एक सहकार्याची भूमिका घेऊन त्या ग्रुपवर मेसेज टाकणे किंवा त्या संबंधित कर्मचाऱ्याला मेसेज टाकणे किंवा या ठिकाणी येत नाही आणि आपल्या कर्मचाऱ्यांनी लगेच त्यांना रिएक्ट करायचं की बाबा या ठिकाणी ती गाडी गेली पाहिजे म्हणून. समजा जर एका दिवशी आलेली नसेल, संध्याकाळपर्यंत तुमचा मेसेज आला तर दुसऱ्या दिवशी आम्हाला लगेच त्याची व्यवस्था करता येईल.
त्याच्यानंतर गणेश मूर्तींचं जे काही विसर्जन आहे तर त्याच्यासाठी आपण कुंड तयार करणार आहोत, कृत्रिम तलाव तयार करणार आहोत. सर्वांना, सर्व गणेश मंडळांना आणि सर्व गावकऱ्यांना विनंती असेल की कुणीही मूर्तींचं विसर्जन हे नदीमध्ये करू नये किंवा मग इतर जे काही सार्वजनिक पाणवठे असतील त्या ठिकाणी करू नये. साहेबांनी आत्ताच एक मुद्दा जो काही सांगितला ना की मूर्ती ह्या तुम्ही संध्याकाळनंतर विसर्जन करा, तर महानगरपालिकेमार्फत कोणतीही मूर्ती अशी या ठिकाणी टाकली जात नाही. आमच्याकडे जे काही मूर्ती जमा होतात त्याचं आम्ही व्यवस्थित जे काही असेल त्याच पद्धतीने त्यांचं विल्हेवाट आपण लावत असतो किंवा मूर्तीचं विसर्जन करत असतो. इतर लोकांकडून जर काही मूर्ती इतर ठिकाणी जात असतील तर त्याही आम्हाला जमा करून त्या ज्या काय असेल त्याचे विधिवत आपल्याला विसर्जन करावं लागतं. त्यानंतर पुढचा जो विषय घेतला की मिरवणूक मार्गावर दुरुस्ती करायची, police साहेब सांगितलं त्याच्यावर. आणि कर्मचारी व्यवस्था तिथे तुम्ही सांगितलं की कर्मचाऱ्यांना आपल्याला जे काही तिथं बसायला लागतील तर काय विषय काय आहे की आता कर्मचारी तिथं आल्यानंतर ते स्वतःची खुर्ची किंवा काय तिथे घेऊन येऊ शकणार नाही किंवा पालिकेकडून काय व्यवस्था होणार नाही, तर ती आपल्याला थोडंसं सहकार्य आपल्यालाच करावं लागेल की आमचे जर कोणी येणार असतील तिथं शक्यतो police विभागाचे कर्मचारी जास्त असतात किंवा मग आमचं जे काय आहे ते फक्त तपासणी पथक आपल्यापर्यंत येणार आहे. प्रांत साहेबांच्या अध्यक्षतेखाली पेंडॉल तपासणी समिती म्हणून एक समिती स्थापन केलेली आहे कलेक्टर साहेबांच्या आदेशाने, आणि ती समिती झालेली आहे महेश बेडेकर विरुद्ध महाराष्ट्र शासन या केसमध्ये ती समिती आहे. आणि त्या समितीला सर्व पेंडॉलची तपासणी करून एक रिपोर्ट मान्य हायकोर्टामध्ये आपल्याला सबमिट करावा लागतो. तो आपले विभागीय आयुक्त आणि सर्व जिल्हाधिकारी यांच्या स्वतः म्हणजे स्वतः त्यांना तो अफिडेविट तयार करून हायकोर्टामध्ये सबमिट करावा लागतो की यावर्षी एवढं एवढं पेंडॉल तपासणी केली. त्यानंतर त्याच्यामध्ये काही जर चुकीचे गोष्टी आढळल्या तर त्याच्यावर लगेच कारवाई करून जो काही कारवाई केली असेल ती कारवाई सहित तसा रिपोर्ट आपल्याला हायकोर्टात द्यावा लागतो. तर आमचे जे काही कर्मचारी येणार आहेत त्या मेनली त्या पेंडॉल तपासणीसाठी देणार आहेत. तर सर्वांना विनंती एकच आहे की तुम्ही जी काही परमिशन घेणार आहात ती परमिशन अशी घ्या की तुमच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई त्या तपासणीवर पथकामार्फत होणार नाही. आणि त्याच्यामध्ये काय होतं मग तुम्ही सगळी गोष्ट अगोदर करता आणि नंतर काय होतं कधीतरी दोन तीन दिवसामध्ये ते पथक एकत्रित गणपती सुरू झाल्यानंतर पण येऊ शकतं. कारण की कसं आहे ना, एका दिवसामध्ये सगळे मंडळ त्यांची तपासून होतील असं नाही. तर कदाचित त्यांनी सुरुवात जरी केली तरी त्यांना जर यायला उशीर झाला तर तुमची अडचण होणार नाही आणि आमच्याही पथकाला कोणत्याही प्रकारची कारवाई करावं लागणार नाही याची दक्षता घ्या. कारण की ते हायकोर्ट मॅटर आहे आणि हायकोर्ट मॅटर असल्यामुळं त्याच्यामध्ये जे काय आहेत त्यांचे निर्देश ते आपल्याला पालन करावंच लागतं. त्याच्यामध्ये सहा ही डी ओ म्हणजे जे काय आहे डिव्हिजनल ऑफिसर ते आहेत आणि प्रांत साहेब आहेत, ते या सर्वांची जी कमिटी आहे त्यांच्या सोबत जी काही त्यांची टीम असेल, डीओची टीम ती पण असेल आणि police डिपार्टमेंटची पण त्याच्यामध्ये काही तुमचे डी एस पी साहेब केले कोणते माझं नाव लक्षात नाही बट ते आहेत, तर मग त्यांची पण टीम एक राहील. तर त्या सर्वांना सहकार्य करण्यासाठी तुमची तयारी असली पाहिजे, कारण की हायकोर्टाचा विषय असल्यामुळं तो कोणत्याही प्रकारचा त्याच्यामध्ये वादग्रस्त निर्णय किंवा मग डिसिजन किंवा मग वेळ येणार नाही, अशा पद्धतीचं आपण सर्वांनी सहकार्य करू.
परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर, nashik.